साबुदाणा वडा बघू शकता, वरचं आवरण हे मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे, याच्या आवाजावरूनच समजतं. आणि याच्या आतमधून बघा, साबुदाणा छान असा सॉफ्ट आणि दाणेदार आहे. श्रावण मासाची सुरुवात होत आहे, उपवासाचे दिवस आहेत. आज आपण मस्त असं साबुदाणा वडा बनवत आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, साबुदाणे तळताना फुटतात किंवा बाहेर काढल्यानंतर साबुदाणे वडे फुटतात किंवा साबुदाणे वडे तेलकट होतात, चिवट होतात आणि या सगळ्या भीतीमुळे साबुदाणे वडे बनवायचा कंटाळा येतो. पण तुम्ही माझा हा आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे देखील साबुदाणे वडे अगदी परफेक्ट तयार होणार आहेत. नमस्कार, मी प्रिया, Marathi Masala Magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. साबुदाणे वडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला साबुदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. साबुदाण्यावर जो काही स्टार्च असतो तो व्यवस्थित निघाला पाहिजे, यासाठी आपल्याला साबुदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे साबुदाणे व्यवस्थित धुवून झाल्यानंतर ज्या वाटीच्या मापाने मी साबुदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. साबुदाणे भिजतील इतकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. साबुदाणे आपल्याला रात्रभर किंवा पाच ते सहा तास आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. मी रात्रभर हे साबुदाणे भिजत ठेवले होते. आता साबुदाणे वडे बनवण्यासाठी आपल्याला एक ठेचा बनवायचा आहे. यामध्ये मी तीन तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक छोटा चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि अगदी थोडं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे आणि असे जाडसर असा ठेचा तयार करत आहे. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील याची जाडसर पेस्ट तयार करून घेऊ शकता. इथे आपला हा ठेचा तयार झालेला आहे. इथे बघा, साबुदाणे मी रात्रभर भिजत ठेवले होते. साबुदाण्याचा दाणा बघा खूप छान असा फुलला आहे. साबुदाण्याचा हा दाणा दाबल्यानंतर बघा साबुदाणा अगदी मऊसूद भिजला गेला हे कळतं. साबुदाणा बघा अगदी असा मोकळा होतो. साबुदाणे भिजल्यानंतर असे मोकळे झाले म्हणजे जास्त तेल शोषून घेत नाही. पण साबुदाण्यामध्ये थोडं पाणी राहिलं तर मात्र आपले हे साबुदाणे वडे तेलकट होतात. म्हणून साबुदाणा वड्यामध्ये पाण्याचं अचूक प्रमाण घेणं हे खूप गरजेचं आहे. साबुदाणे वडे बनवण्यासाठी आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता. भिजल्यानंतर एक वाटीपेक्षा तो जास्त झालेला आहे. साधारण दोन वाटी इतका साबुदाणा आहे. इथे मी एक वाटी साबुदाण्यासाठी एक मध्यम आकाराचा बटाटा उकळून घेतलेला आहे. साबुदाणा वडा थंड झाल्यानंतर ते थोडे वातड होतात आणि साबुदाणा वडे तेल देखील जास्त शोषून घेतात. बटाटा आपल्याला व्यवस्थित मॅश करून घेतल्यानंतर साबुदाण्यामध्ये व्यवस्थित आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने साबुदाण्यामध्ये हा बटाटा मी मिक्स करून घेतला आहे. आता एक चमचा भरून यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे. एक छोटा चमचा यामध्ये मी साखर घेतलेली आहे आणि इथे आपण हा जो ठेचा घेतलेला आहे तो संपूर्ण ठेचा यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला असा ठेचा घालायचा नसेल तर हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एक चमचा भरून आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. मी जिरे देखील ठेचून घेतले आहे, म्हणजे जिऱ्याचा जो छान असा स्वाद आहे तो या वड्यांमध्ये उतरेल. यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घ्यायचे आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
साबुदाण्यामध्ये हे सर्व जिन्नस मिक्स करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, साबुदाणे आपल्याला मॅश करायचे नाही. साबुदाण्याचे दाणे अख्खे राहिले पाहिजेत, वड्यांमध्ये ते दिसले पाहिजेत. हे जे मिश्रण आहे अगदी दाबून दाबून आपण मिक्स केलं तर मात्र साबुदाणे पूर्णपणे मॅश होतील, याचं एखादं पिठाप्रमाणे मिश्रण तयार होईल आणि यामुळे देखील वडे जास्त तेल शोषून घेतात. त्यामुळे साबुदाण्याचं हे जे मिश्रण आहे मिक्स करताना अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण एकजीव झालं पाहिजे. यानंतर आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. थोडे शेंगदाणे जाडसर ठेवायचे आहेत. शेंगदाण्याचे जे दाणे आहेत ते थोडे दिसले पाहिजेत. शेंगदाण्याचं कूटसुद्धा या मिश्रणामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघा किती हलक्या हाताने आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. साबुदाण्याचा दाणा बघा पूर्णपणे अख्खा दिसत आहे. असेच हे दाणे दिसले पाहिजेत. आता या मिश्रणाचा ना थोडा भाग हातात घेऊन याचा गोळा तयार होतो का ते बघायचं आहे. बघा इथे गोळा व्यवस्थित तयार होत आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. मिश्रण रेडी झाल्यानंतर लगेचच आपल्याला वडे बनवण्यासाठी घ्यायचं आहे. त्याआधी एका बाजूला आपल्याला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता काय करत आहे, थोडं हाताला ना मी तूप लावून घेतलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल देखील लावू शकता. आता थोडासा भाग घ्यायचा आहे, जितक्या आकाराचे तुम्हाला वडे बनवायचे आहेत त्या हिशोबानेच आपल्याला या मिश्रणाचा थोडा पोर्शन हातामध्ये घ्यायचा आहे आणि अगदी अलगद हाताने आपल्याला याचे वडे वळून घ्यायचे आहेत. हाताला तूप लावल्यामुळे आपण हे जे वडे बनवतो त्यावेळेला हे मिश्रण हाताला चिटकून राहत नाही, म्हणून मी तूप लावून घेतलेलं आहे. आता बघा अशा प्रकारे वड्याला छान असा आकार द्यायचा आहे. हलका असा मी वरून दाब दिलेला आहे. तुम्ही यामध्ये साबुदाण्याचे दाणे बघू शकता. साबुदाण्याचे दाणे पूर्णपणे अख्खे दिसत आहेत. वरून आपल्याला हलका दाब द्यायचा, थोडे चपटे करून घ्यायचे आहेत वडे. बाजूने देखील आपण कुठे क्रॅक गेला असेल तर ते व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे मी सर्व वडे इथे बनवून तयार केले आहेत. आता हे वडे तळण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत. वडे बघू शकता, मस्त असे साबुदाण्याचे दाणेदार हे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता तयार झालेले वडे तळण्यासाठी इथे मी आधीच कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल बघा इथे आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये साबुदाणे वडे तळण्यासाठी सोडत आहोत. अगदी थोड्या वेळामध्ये हळूहळू हे बुडबुडे थोडे कमी होतात. साबुदाणा वड्यांचा हलका असा रंग बदलला की त्यानंतरच आपल्याला साबुदाणे वडे पलटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता बुडबुडे कमी झाले आहेत आणि साबुदाणा वड्यांचा देखील रंग बदललेला आहे. आता हे एका बाजूने तळले गेलेले आहेत वडे. आता याची दुसरी बाजू आपल्याला उलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान हे वडे तळून घ्यायचे आहेत.
एका बाजूने साबुदाणा एक मिनिटभर तरी आपल्याला तळून घ्यायचा आहे. वडे तेलात सोडता क्षणी आपल्याला लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही, कारण साबुदाणे वडे तेलात थोडे चिकटले जातात. जसजसे ते आतमधून तळले गेले की ते थोडे सुट्टे होतात. इथे बघा, हे साबुदाणे वडे ना थोडे तेलामध्ये चिकटलेले आहेत. तळले गेले की ते आपोआप सुट्टे होतात. आता साबुदाणे वड्याचा रंग बदललेला आहे, त्यानंतरच मी हे साबुदाणे वडे एका बाजूने पलटी करून घेतलेले आहेत. आता साबुदाणे वडे तेलात फुटण्याचं कारण काय आहे, तर साबुदाणे वडे तेलामध्ये ओव्हरकुक केले तर साबुदाणे वडे हे फुटतात. साबुदाणे वड्यांचं बाहेरचं जे आवरण आहे ते छान कुरकुरीत होतं. आतमधली स्टीम बाहेर येण्यासाठी मार्ग काढत असते, यासाठी हे साबुदाणे वडे फुटतात. म्हणूनच मी जी टिप्स तुम्हाला सांगितली आहे तळण्याची ती व्यवस्थित फॉलो करायची आहे. वडे तळण्यासाठी तेल गरम करताना आपल्याला गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतरच तेलामध्ये वडे सोडायचे आहेत. वडे तळताना ते अजिबात ओव्हरकुक करायचे नाहीत, म्हणजे वडे फुटत नाहीत. वडे तेलात सोडल्यानंतर हळूहळू बुडबुडे कमी झाले आणि वड्यांचा हलका असा रंग बदलला कीच त्याची आपल्याला दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे आणि वडे एका बाजूने एक मिनिटभर तरी तळून घ्यायचं आहे. साबुदाणे भिजवताना देखील पाण्याचं अचूक प्रमाण घ्यायचं आहे. साबुदाणे भिजवताना जास्त पाणी झालं तर मात्र साबुदाणे चिकट होतात आणि यामुळे देखील साबुदाणे तेलकट होतात. आणि इथे हे सर्व साबुदाणे वडे मी तळून घेतलेले आहेत. इथे बघा, साबुदाणे वड्यांमध्ये प्रत्येक दाणे साबुदाण्याचे दिसत आहेत. आपल्याला अशाच प्रकारे परफेक्ट साबुदाणे वडे बनवायचे असतील तर या व्हिडिओमध्ये मी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत ते फॉलो करायचे आहेत. साबुदाण्याचं आवरण ना मस्त असं हे वरून कुरकुरीत झालं आहे आणि आतमधून ते तितकं सॉफ्ट आहे. आता या वड्यांसोबत खाण्यासाठी इथे मी मस्त अशी चटपटीत शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी बनवत आहे, जी आंबट आणि तिखट देखील लागणार आहे. इथे मी अर्धा वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, थोडी साखर, लिंबाचा रस आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ देखील घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून हे सर्व जिन्नस छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. ही चटणी ना थोडी पातळच असते, यामुळे यामध्ये आपल्याला पाणी थोडं जास्त घ्यायचं आहे. आता बघा, मिक्सरमधून ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. गरमागरम कुरकुरीत साबुदाणा वड्यासोबत ही चटणी खायला खूप छान लागते. सोबतच ना मी काही मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहेत. या मिरच्यांमध्ये जे मी स्टफिंग भरलेले आहे, सुक्या नारळाचा किस आहे, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट आहे, लिंबाचा रस आहे, थोडी साखर आणि मीठ घालून ते सगळं मिश्रण एकत्र करून या मिरच्यांमध्ये भरलं आहे आणि छान तळून घेतलेलं आहे. आणि इथे आपले मस्त असे हे साबुदाणे वडे इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा.
या व्हिडिओमध्ये मी साबुदाणा वडा परफेक्ट होण्यासाठी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो केल्यानंतर तुमची मनातली साबुदाणा वडा बनवण्याची जी भीती आहे ती नक्कीच जाणार आहे आणि तुमचे वडे देखील तेलात टाकल्यानंतर अजिबात फुटणार नाहीत, जास्त तेलकट होणार नाहीत आणि थंड झाल्यानंतर देखील ते चिवट होणार नाहीत. तुम्ही देखील या उपवासाला साबुदाणा वड्याची रेसिपी नक्की घरी बनवून बघा आणि Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.